पुण्यातील हे कोथरूड पोलीस स्टेशन जिथे ही घटना घडली त्या घटनेपासून अगदी जवळ आहे आणि स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार गोळीबाराची घटना घडल्यानंतर अर्धा तासांनी पोलीस घटनेच्या ठिकाणी आलेले आहेत. जिथे घटना घडली त्या ठिकाणी ज्या व्यक्तीवरती गोळीबार करण्यात आला ती प्रकाश धुमाळ नावाची व्यक्ती अर्धा तास स्वतःचा जीव वाचून एका पाण्याच्या टाकीवरती लपून बसलेली होती. स्थानिक नागरिकांनी या प्रकाश धुमाळ नावाच्या व्यक्तीला पाणी दिलं, मदत केली, पोलिसांना फोन केला आणि त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी आले. ही सगळी घटना निलेश घायवळ टोळीतील गुन्हेगारांकडून करण्यात आली आणि पोलिसांनी या प्रकरणामध्ये एका कुंभारे नावाच्या या टोळीतील गुन्हेगाराला अटक केलेली आहे, मयूर कुंभारे. मात्र त्याचे इतर साथीदार पसार झालेले आहेत. मात्र मूळ मुद्दा आहे तो हा की पोलीस स्टेशनपासून इतक्या जवळ असलेल्या अंतरावरती जर गोळीबार होत असेल तर या गुन्हेगारांना पोलिसांची जरब उरलेली आहे का? सातत्याने पुण्यामध्ये गोळीबाराच्या घटना घडतायत, ज्यातून या गुन्हेगारांना कायद्याचा, पोलिसांचा जरब वाटतोय का, वचक उरलाय का, हा प्रश्न उपस्थित होतोय आणि या घटनेमुळे तर हे प्रश्नचिन्ह आणखी मोठं होतं आहे. आम्ही कोथरूड पोलीस स्टेशनपासून चालत अगदी 1 ते 1.5 मिनिटांमध्ये या गोळीबाराच्या घटनेच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. इथं हे मुठेश्वर मित्रमंडळ आहे आणि इथं हे रक्त सांडलेलं दिसतंय. इथं या रक्ताच्या खुणा आहेत, रक्ताचे डाग आहेत, पोलिसांनी केलेलं हे मार्किंग आहे. समोर हे मुठेश्वर मित्रमंडळ गणपतीचं हे मंदिर आहे आणि प्रकाश धुमाळ नावाची व्यक्ती जीव वाचवण्यासाठी आधी या दिशेने पळाली, त्यानंतर या इमारतीच्या आतमध्ये ही व्यक्ती गेली आणि तिथे एका टाकीवरती लपून बसली. पोलीस स्टेशन किती अंतरावरती आहे इथून हे आपण पाहिलं. दाखवण्याचा उद्देश हाच की या गुन्हेगारांना पोलीस स्टेशनच्या इतक्या जवळ असलेल्या अंतरावरती गोळीबार करण्यापासून जर कोणती पोलिसांची भीती किंवा पोलिसांचा वचक रोखू शकत नसेल तर पुण्यासाठी ही गंभीर परिस्थिती आहे. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गुंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.